नमस्कार. आज आपण या ठिकाणी स्वप्नाचे मी शिल्पकार या मालिकेमध्ये एका विद्यार्थिनीसोबत मुक्त संवाद करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या विद्यार्थिनीबद्दल. तुझे या स्वप्नाचे मी शिल्पकार या मालिकेमध्ये स्वागत आहे. सुरुवातीला तुझे नाव काय बाळा?
माझे नाव गायत्री छाया संदीप भाडाईत आहे.
तू कोणत्या वर्गात शिकते
मी इयत्ता चौथी वर्गात शिकते.
आणि तुझ्या शाळेचे नाव काय?
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिसेवाडी आहे.
ओके, म्हणजे तू जिल्हा परिषद शाळेत शिकते.
हो.
बरं, तुझे आईवडील काय करतात?
माझे आईवडील शेती काम करता.
ओके, आता तुझे आईवडील शेती काम करतात तर त्यांचं काही शिक्षण वगैरे झालेलं आहे का?
हो.
हं.
दो दोघांचे पण शिक्षण दहावी झालेले आहे.
ओके, म्हणजे तुझ्या आईचं शिक्षण पण दहावी झालेलं आहे आणि वडिलांचं शिक्षण पण दहावी झालेलं आहे. आता तू अं, ज्या भागातून या जिल्हा परिषद शाळेत येते तर तो भाग कसा आहे तुझा परिसराचा?
मी भाडेत वस्तीमधून येते.
हं.
आजूबाजूचा परिसर चार पाच घरांचा आहे व मी एका घरातून येते शाळेत.
हं. बरं, म्हणजे अं, तू ज्या वस्तीतून येते तिथं फक्त चार पाच घरं आहेत आणि आजूबाजूला अं, जे आहे तर शेती आहे पूर्ण.
हो. हो.
बरं, आणि तू ज्या शाळेत जाते तर ती शाळा म्हणजे कुठं आहे? शहरात आहे की ग्रामीण भागात आहे की वस्तीत आहे?
वस्तीत आहे.
म्हणजे ती शाळा तुझी अं, ज्या शाळेत तू जाते तुझ्या शाळेचं नाव काय सांगितलं तू?
भिसेवाडी.
हां, भिसेवाडी, म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिसेवाडी. तर त्या शाळेची जे आहे तर ती वस्ती शाळा आहे, हे ना?
हो.
वस्तीमध्ये ती शाळा आहे, बरोबर? ओके, ठीक आहे. तर तू काही ठरवलंय का आता तू त्या शाळेत जाते, तू आता इयत्ता चौथी वर्गात शिकते, तुझ्याकडून मला आत्ता कळलं, तर तू या प्राथमिक लेवलला म्हणजे लहानपणीच तू काही ठरवलंय का तुला काय बनायचंय मोठं झाल्यानंतर? तर हम्म.
हो, मी ठरवलेले आहे. मला एअर होस्टेस बनायचं आहे.
हम्म. Air hostess.
हो.
एअर होस्टेस म्हणजे मराठीत काय म्हणतात त्याला?
एअर होस्टेसला मराठीतून हवाई सुंदरी म्हणतात.
हो, म्हणजे तुला ते विमानामध्ये जे असतं ते बनायचं आहे का?
हो.
हवाई सुंदरी. ओ छान. म्हणजे तुला अ, ग्रामीण भागात वस्तीत राहून देखील तुला एअर होस्टेस अ, हा शब्द माहीत आहे, हे मला आश्चर्य वाटलं. म्हणून मी तुला मराठीत त्याला काय म्हणतात ते विचारलं. तर एअर होस्टेस म्हणजे हवाई सुंदरी. पण मला एक सांग की तुला एअर होस्टेस हा शब्द नेमका कुठून माहीत झाला? कारण तू तर एकदम ग्रामीण भागात राहते, तुझा परिसर चार पाच घरांचा आहे, तुझी शाळा देखील एक छोटीशी वस्ती शाळा आहे, मग तुला एअर होस्टेस हा शब्द कुठून माहीत झाला?
आमच्या सरांनी आम्हाला विमानतळावर घेऊन गेले होते, तेव्हा मी बघितलं होतं की विमानामध्ये एअर होस्टेस असतात. तेव्हापासून मला इच्छा निर्माण झाली की मी पण एअर होस्टेस बनावं.
ओके, म्हणजे अ, तुमच्या सरांनी ए एअरपोर्टला घेऊन गेले तुम्हाला?
हो.
कोणत्या ठिकाणी?
छत्रपती संभाजीनगर एअरपोर्ट.
बरं, मग त्या ठिकाणी तू बघितलं का ते एअर होस्टेस असतात म्हणून?
हो.
बरं, ठीक आहे. तर आता तुला तर एअर होस्टेस बनायचं आहे तू ठरवलेलं आहे.
हो.
मग एअर होस्टेस बनण्यासाठी शिक्षण काय घ्यावं लागतं हे काही माहीत आहे का तुला?
हो, मला पण हा प्रश्न पडला होता. मग मी माझ्या सरांना विचारलं होतं. माझ्या सरांना एअर होस्टेसचं शिक्षण माहीत नव्हतं.
हं,
आमच्या परिसरातील एक मुलगी एअर होस्टेस बनली आहे व तिचे मिस्टर वैमानिक आहेत. मग आमच्या सरांनी आम्हाला झूम मीटिंगद्वारे त्यांच्यासोबत बोलणी करून दिले.
हं,
मग माझे काही प्रश्न होते, मग मी त्यांना विचारले.
हं.
मग माझी काही शंका होत्या त्या दूर झाल्या त्या प्रश्नांच्या उत्तरांमुळे.
म्हणजे तू अगोदर एअर होस्टेस बनण्यासाठी तुला काही जे शिक्षण पाहिजे होतं तू तुमच्या सरांना विचारलं होतं, पण त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांनी अ, तुमच्या परिसरातील किंवा त्यांच्या परिसरातील एअर होस्टेस बनलेल्या व्यक्तीसोबत तुझं बोलणं करून दिलं.
हो.
बरं, तर मग आता एअर होस्टेस बनण्यासाठी तुला काय शिक्षण घ्यावं लागते हे तर माहीत झालेलं तुला, बरोबर आहे की नाही?
हो.
मग यामध्ये निवड कशी होते याबद्दल काही तुला माहिती अ, मिळाली का मग त्यातून?
निवड कशी होते? आपल्याला पेपरमध्ये जाहिरात येते, मग आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, मग आपल्याला कॉल येतो, मग आपण आपल्याला तारखेला बोलावल्या जाते तिथं. मग आपली उज उ उंची, वजन, भाषा कौशल्य, सुंदरता अ आणि निवड होताना अविवाहित पाहिजे मुलगी.
बर, मग एअर होस्टेस हे मुलालाच बनता मुलीलाच बनता येतं की मुलाला पण बनता येतं?
मुलाला पण बनता येतं आणि मुलीला पण बनता येतं.
बरं, आता तू म्हटलं की ते एअर होस्टेस बनण्यासाठी त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू पहिला शब्द वापरला वय, तर वय किती असावं लागतं मग?
वय सतरा ते सव्वीस वर्ष पाहिजे.
सतरा ते सव्वीस वर्षापर्यंत वय असावं एअर होस्टेस बनण्यासाठी.
सव्वीस.
उंची किती असावं लागते मग?
मुलींची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर व मुलांची उंची एकशे सत्तर सेंटीमीटर.
बर, आणि मग वजनाचा काही येतो का त्याच्यामध्ये भाग?
हो, पन्नास ते साठच्या मधील पाहिजे वजन.
किती? म्हणजे एअर होस्टेस बनण्यासाठी वजन हे पन्नास ते साठच्या मध्ये असणं आवश्यक आहे.
हो.
बरं, अजून काय सांगितलं तू मुद्दा पुढचा?
भाषा कौशल्य चांगले पाहिजे.
भाषा कौशल्य चांगले पाहिजे आणि अविवाहित पण पाहिजे, आहे का नाही?
हो.
म्हणजे महत्वाचं आहे की अविवाहित पाहिजे, लग्न झाल्यानंतर एअर होस्टेस आपण बनू शकत नाही.
अविवाहित पाहिजे. बनू शकत नाही.
ही खूप चांगली माहिती तू अं, ज्यांच्याकडून मिळवली त्याबद्दल तुझं अभिनंदन आहे. तर आता मला एक सांग की समजा तू एअर होस्टेस बनली, समजा तू बनली भविष्यामध्ये, तर त्याच्या जबाबदारी आणि कार्य काय असते याच्याबद्दल काही अभ्यास केला आहे का तू?
हो. हो, मी केलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये एअर होस्टेसचे कार्य हे असते की विमानामध्ये काही कमतरता असली तर मग ती पायलटला सांगते. मग विमान जेव्हा लँडिंग होतं तेव्हा त्याच्यामध्ये भरून ठेवता. मग एखाद्या माणसाला जर काही वस्तू लागत असल्या तर त्याला ते पुरवठा करणे हे एअर होस्टेसचे जबाबदाऱ्या व कार्य असते.
वा, म्हणजे तुला तू एअर होस्टेस बनणार आहे हे तर तू सर्व माहीतच केलं, परंतु त्याच्यानंतर काम काय आहे हे देखील तू माहिती मिळवली. खूप छान.
हो.
तर अ, माझा एक तुझ्यासाठी एक स्पेशल प्रश्न आहे की आता तुमच्या सरांनी तुला एअरपोर्टला घेऊन गेले होते म्हणून तू एअर होस्टेस बनवायचं ठरवलं, परंतु इतर तर भरपूर क्षेत्र आहे ज्यामध्ये तू तुझं करिअर करू शकते, पण अ, मग तू इतर क्षेत्रापेक्षा एअर होस्टेस हे क्षेत्रच का निवडलं?
हो.
कारण मला एअर होस्टेस बनण्यासाठी मुलीची सुंदरता चांगली पाहिजे, मग माझी पण सुंदरता चांगली, मी पण एअर होस्टेस बनू शकते. त्याच्यासाठी अभ्यास पण करावा लागतो, मी पण अभ्यास करू शकते.
हं.
मग मी पण एअर होस्टेस बनवायचं ठरवून घेतलं माझ्या मनात.
बर बरं, तू एअर होस्टेस जर बनली समजा तर तुझा काय फायदा आहे बरं?
पहिला फायदा, मला विविध देशामध्ये फिरायला मिळेल. दुसरा फायदा, मला वार्षिक पगार तेरा ते पंधरा लाख मिळेल.
हं.
तिसरा फायदा, मला विविध लोकांसोबत बोलायला मिळेल.
हं.
चौथा फायदा, माझ्या घरची परिस्थिती बदलेल. पाचवा फायदा, माझ्या शेतकरी आईवडिलांना आनंद होईल.
बापरे! म्हणजे तुझे अ, जर का तू एअर होस्टेस बनली तर तुला काय काय त्यातून मिळू शकतं हे देखील तू खूप कमी अ, वेळेमध्ये मला सांगितलंय, त्याबद्दल देखील तुझं मी अभिनंदन करतो. आता शेवटचा एक प्रश्न माझा आहे की तू म्हटली की मला आनंद मिळणार आहे, तुझ्या आईवडिलांना आनंद मिळणार आहे, त्यानंतर तुला वार्षिक अ, जे पगार आहे तो तो तेरा ते पंधरा लाखापर्यंत मिळणार आहे आणि तुला विविध देशामध्ये फिरायला मिळणार आहे, विविध भाषा बोलायला मिळणार आहे, लोक तुला मिळणार आहेत. तर हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. आता तू निवडलेलं क्षेत्र देखील चांगलं आहे असं मला आता वाटायला लागलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीतून तू हे सर्व काही अभ्यास करून घेतलेला आहे प्राथमिक या लेवललाच, तर जे तू एअर होस्टेसचं काम करणार आहे तर मी पण कधी कधी मोबाईलवरती ऐकलेलं आहे, तर त्यामध्ये ते खूप छान बोलतात. तर एखादं वाक्य तू आम्हाला त्यातलं विमानात मध्ये जे बोललं ते बोलून दाखवू शकते का?
हो, एअर होस्टेस विमानामध्ये असे बोलतात, नमस्कार देवी और सज्जनों, छत्रपति संभाजीनगर हवाई अड्डे में आपका स्वागत है. कृपया अपनी कुर्सी की पेटी बंधे रखें. विमान की पूरी तरह रुक जाने तक अपने स्थान पे बने रहे. धन्यवाद.
ओके, खूप छान. मला तुझ्यासोबत बोलून खरंच खूप आनंद वाटला की तू पूर्ण एअर होस्टेस अ, कसं बनावं, काय बनावं, त्याचे कार्य काय असतात, त्यासाठी कोणतं शिक्षण लागतं, या सगळ्या गोष्टींची माहिती तू मला दिली. नक्कीच याचा फायदा इतर विद्यार्थ्यांना देखील होईल. अशा प्रकारे स्वप्नाचा मी शिल्पकार मालिका क्रमांक एक मध्ये आपल्यासोबत आज होती गायत्री संदीप भाडे, जी की इयत्ता चौथी वर्गात शिकते आणि ती एका छोट्याशा ग्रामीण भागातून येते. शाळा देखील जिल्हा परिषदेची, शाळा देखील वस्ती शाळा आहे. तिचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिसेवाडी, केंद्र लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर या गायत्रीने किती मोठं स्वप्न बघितलेलं आहे. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये काय बनायचं हे जर का आपण प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जर माहिती करून दिली तर नक्कीच विद्यार्थी त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना जे बनायचं आहे त्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. यासाठी आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे ज्याचे नाव आहे स्वप्नाचा मी शिल्पकार. तर गायत्री, तू आमच्यासोबत या ठिकाणी चर्चा केली त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद.
तुमचेही सर खूप खूप धन्यवाद.